हेलो फ्रेंड लोग, मेरे पति कहते हैं ना कि तू लिपस्टिक और पाउडर मत लगाया करो, ऐसा ही सुंदर दिखती हो. असलियत तो ये है कि वो हमको लिपस्टिक और पाउडर का पैसा नहीं देना चाहते.
मामी, मी जिम मारितोय, मला काय फरक पडला का हो?
होय जावाय, तुम्हाला लय फरक पडलाय.
तरी किती पडलाय हो?
इतका इतका पडलाय, एवढा एवढा.
अहो, आपल्या लग्नाला 10 वर्ष झाले बघा आज. तुम्हाला काही फरक वाटतो का हो माझ्यात?
हो, वाटतोय ना बदल. 10 वर्षापूर्वी जेव्हा तुला लग्न करून आणलं होतं तेव्हा चवळीची शेंग होतीस आणि आता दुधी भोपळा झालीस, कद्दू मोठा. मामी, तुम्हाला माझा आवाज काढून कुणी फोन करीन आणि म्हणीन मला 10 हजाराची गरज आहे, पैसे पैसे देऊ नका बरं का.
आहो जावाई, तुमचा आवाजच काढून काय, तुम्ही जरी समोर येऊन जरी भीक मागायला लागलात ना तरी मी एक रुपया देणार नाही तुम्हाला. तुमच्या आवाजावर कशाला पैसे देत बसायला लागले मी?
तुम्ही रात्री दारू पिलतात ना?
हो, थोडीशी पेलतो, पण तुला कसं कळतं का नेमकं डॅम्बिश?
अहो, मलाच नाही, एखाद्या लहान लेकराला सुद्धा कळलं ना तुम्ही दारू पेलतात म्हणून.
कसं काय नेमकं?
लुंगी म्हणून तुम्ही माझा पेटीकोट घालून अख्ख्या गल्लीमध्ये फेरफटका मारून आलात.
मामी, लयच गरमा लागलंय बाबा.
थांबा थांबा, बसलेलंच राहा. मी काय करते, तुम्हाला पाच सहा यशा घेऊन येते.
कस का मला आज खुर्ची टाकली बसायला मामी?
माझ्या ध्यानातच नाही, माझा भाऊ आला होता आणि मला खुर्ची उचलायचं ध्यानात नाही. तुम्हाला त्या तिथं बसा हौदावर.
काय विचार करता हो?
अगं, तू दिवसभर एवढी मेहनत करतीस, मला असं वाटतं की तुझ्यासोबत जर आणखीन एखादी लेडीज असती तर तुला ते कामात मदत केली असती आणि तुझं काम वाचलं असतं. हे विचार करतोय बघ मी.
आयो बाई, माझा नवरा किती चांगला विचार करता तू. मोलकरीण ठेवायची का मग आपल्याला?
अगं, मोलकरीणला पैसे ते द्यावे लागते ना. मोलकरीण नाही, दुसरी एकच बायको करतो ना आणखीन.
काय?
मामी, माझा मित्र आता घरी आलता इथं, तुम्ही त्याला चहा पाण्यात विचारलं आणि मला विचारलं पण नाही का म्हणू?
अहो जावाई, ते तुमचा मित्र ते पहिल्यांदा घरी आलते म्हणून त्यांना चहा केलाय. ते जर सारखं सारखं यायला लागले तर त्यांना बी चहा नाही, पाणी नाही, काही नाही इथं. ते तुमचा मित्र बी तुमच्यावरच हलकट असणार आहे मग.